पडलेली असते. देविकाच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. त्यावेळेला सुधाकरराव देविकाला म्हणतात, लाज नाही वाटली हे सर्व करताना? खरं सांगायचं तर तुझ्याकडून दुसरी अपेक्षा तरी काय करणार? एक नंबरची खोटारडी तर तू आहेसच, पण आज जो तू खोटेपणा केलायस ना त्यासाठी मी तुला सावरू शकणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची देविका, आज तुझ्यामुळे या घरात वादळ आलंय. तेवढ्यात मात्र निरूपा देविकाजवळ जाते आणि देविकाच्या सटासट कानाखाली मारते. तेव्हा मात्र पंकज मोठ्याने ओरडतो, मम्मा काय करतेस तू? मम्मा तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, मग काय करू, तूच सांग ना काय करू मग? या मुलीचं सगळं वागणं स्वतःच्या मनातच ठेवू? अरे जरा विचार कर, या मुलीला प्रत्येक गोष्टीत मी साथ दिली, प्रत्येक गोष्टीत तिच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, पण या मुलीने माझ्याच मुलाच्या बाबतीत जे काही घडवून आणलं ना ते चुकीचं केलं. कदाचित हे देविका सावरू शकली असती. घरच्या सुनेचं कर्तव्य काय असतं? घराची इज्जत चव्हाट्यावर आणायची नसते, पण हिला मात्र ते समजलं नाही. जर का देविकाने हे सगळं होण्याआधीच जर का थांबवलं असतं तर मी देविकाला मानलं असतं. पंकज, मी प्रत्येक वेळेला तुझ्या बायकोचं कौतुक करत आलोय, पण काय माहिती आहे का, तुझी बायको चुकत आले तरीसुद्धा तिला पाठीशी घालत आलोय. पण खरं सांगायचं तर आता मात्र माझ्या मनातूनच या गोष्टी संपल्यात. मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही, सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे झालं, प्लीज माझा कोणीतरी विचार करा, माझ्या बाजूने कोणीतरी उभं राहा प्लीज. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आई मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच. तेव्हा निरूपा बोलते, मला सुद्धा नव्हती तुझ्याकडून ही अपेक्षा. मी प्रत्येक वेळेला मीराला तोंडघशी पाडत आले, प्रत्येक वेळेला मी मीराच्या विरोधात बोलत आले, पण कधीच मी मीराला एक गोष्ट बोललेली नाही, ती म्हणजे ती आदर्श सून आहे. पण आज मात्र मी बोलतेय. खरं सांगू का देविका, तुझं हे वागणं चुकलं. तू जर का तेव्हा सत्य परिस्थिती ॲक्सेप्ट केली असतीस आणि आम्हाला जर का सांगितलं असतंस तर कदाचित आम्ही हे लग्न थांबवू शकलो असतो आणि ही पनवती घरात आली नसती. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, एक मिनिट, निरूपा घरची सून आहे ती आपल्या, तिच्याबद्दल असं बोललेलं मला चालणार नाही. तेव्हा निरूपा बोलते, म्हणजे तुम्ही हिला सून म्हणून स्वीकारलात? मला तुमचं हे वागणंच पटलेलं नाही, तुम्ही असं कसं काय बोलू शकता? त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघ निरूपा, घरच्या सुनेबद्दल वाईट बोललेलं मला चालत नाही. देविका सुद्धा प्रत्येक वेळेला चुकत आले, प्रत्येक वेळेला तिची नको नको ती कारस्थानं मी नजरेआड केलेत, पण कधीच तिला मी काहीच बोललेलो नाही. पण आता मात्र पुरे, तू रिया बाबतीत हे जे काही बोलतेस ना ते चुकीचं आहे. रिया या घरची सून आहे आणि गायकवाडांच्या नुसार तिला तो मान मिळायला पाहिजे. तेव्हा मात्र निरूपा त्यांच्याकडे बघतच राहते, ती काहीच बोलत नाही. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय समाप्त, मला ही मुलगी या घरची सून म्हणून नको आहे. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. तेव्हा लगेच मीरा निरूपाला म्हणते, बघितलं बाईसाहेब, मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते. प्रत्येक वेळेला देविकाचं वागणं खूपच चुकीचं असतं, पण देविकाला मात्र पाठीशी घातलं जातं. आता मात्र देविकाचं वागणं तुम्हाला कळून चुकलंय म्हणून तुम्ही असं बोलताय, पण प्लीज समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर मला खूपच बरं वाटेल, मला या गोष्टीचा आनंद होईल. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका निरूपाला बोलते, म्हणजे आई तुम्हाला या मीराचं वागणं पटलं, मीराने तुमच्या नकळत लग्न लावलं ते तुम्हाला पटलं? त्यावेळेला निरूपा बोलते, अजिबात नाही, पण तिने आधी तिच्या सासऱ्यांची परमिशन घेतली होती, मुळात त्यांची चूक झाली आणि देविका तू ती चिठ्ठी बदललीस म्हणून हे सर्व झालं. पण देविका मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र देविका मीराजवळ जाते आणि मीराला बोलते, मीरा झालं समाधान? नाहीतरी तुला हेच पाहिजे होतं. बाबांच्या मनात तर तू स्वतःविषयी स्थान निर्माण केलंच आहेस, पण खरं सांगायचं तर तू आज मला आईंच्या मनातून सुद्धा पाडलंस. या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच सुधाकर बोलतात, मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टी पटलेल्याच नाहीत आणि कधी पटणारच नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली ती म्हणजे तू कधी सुधारूच शकत नाहीस आणि मला तर आता समजूनच चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. त्यावेळेला निरूपा खूपच चिडचिड करत असते आणि निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त. काही झालं तरी सुद्धा मी आता या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त करा, कारण मला या विषयावरती वाद घालायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा शेवटी देविकाचा हात पकडते आणि देविकाला धक्के मारत घराबाहेर काढते आणि देविकाला म्हणते, तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस, तुझ्यामुळे माझ्या घरात वादळ आलंय आणि त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच कळत नाही. मुळात हे वादळच खूप भयानक आहे. देविका, तुला काही गोष्टी कळणारच नाहीत आणि खरं सांगायचं तर या गोष्टीचा मी विचारच केलेला नाही.
तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद. तेव्हा मात्र देविका पंकजला बोलते, पंकज, तुझ्या आईचं वागणं बघ, त्यांनी मला घराबाहेर काढलं. त्यावेळेला पंकज बोलतो, मम्मा प्लीज समजून घे मम्मा, देविकाने जे काही केलं ते या मीराला बाबांच्या नजरेतून पाडण्यासाठी केलं आणि तू जे काही करतेस ते चुकीचं करतेस. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, पुरे झालं, अरे तुम्हाला समजतंय का कुठे काय वागायचं ते? इथे कुणाच्या नजरेतून पाडण्याचा प्रश्नच नव्हता, तर इथे तुम्हाला कळतंय का कसला प्रश्न होता ते? जर का समजून घेतलं असतं तर बरं झालं असतं. त्यावेळेला मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका, मुळात मी कोणाच्याही नजरेत स्वतःचं स्थान निर्माण करण्याचा प्रयत्नच करत नाही. मला एक गोष्ट कळून चुकली म्हणजे तुम्ही कधीच स्वतःला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर आता या गोष्टी पटतच नाही आहेत. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका, तुला हे सर्व करायची गरजच नव्हती. देविका, तू का समजून घेतलं नाहीस? तू जर का असं वागलीच नसतीस तर कदाचित आता ही वेळच आली नसती. देविका, प्लीज समजून घे, मला खरंच या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र देविका खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. शेवटी देविका निरूपाला म्हणते, आई, आज तुम्ही माझा विश्वासघात केलात आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आई, तुम्ही माझ्याशी जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. प्लीज आई, स्वतःला सावरा. त्यावेळेला निरूपा मोठ्याने बोलते, सावरायचा प्रश्नच नाही देविका, आत्ताच्या आता तू माझ्या घरातून चालतं पडायचंस आणि मला तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाहीस. तेव्हा देविका बावचळते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाने या वेळेला मीराची साथ देऊन योग्य केलं का आणि खरोखर तिने देविकाला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.